हायकोर्टाच्या आदेशानुसार दादर येथील कबूतरखाना बंद झाला आहे आणि त्याविरोधात मागच्या आठवड्यात तिथे आंदोलन देखील झालं होतं. यात आता जैन समाजाचे सुद्धा लोक होते. कबूतरखान्यामध्ये घुसून आंदोलकांनी ताडपत्री देखील फाडल्या होत्या आणि या सगळ्या प्रकाराला विरोध करण्यासाठी आणि कबूतरखाना बंदीचं समर्थन करण्यासाठी आता marathi एकीकरण समितीने दादर कबूतरखाना परिसरात आंदोलनाचा प्रयत्न केला आहे. marathi एकीकरण समितीने दादर कबूतरखाना परिसरात आंदोलनाचा प्रयत्न केला आणि यावेळी पोलिसांनी आंदोलकांची धरपकड देखील केली आहे. याच विरोधात एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात चीड आणि संताप देखील व्यक्त केला आहे. marathi एकीकरण समितीने दादर कबूतरखाना परिसरात आंदोलनाचा प्रयत्न केला आणि याच वेळी पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड देखील केली गेली आणि याच विरोधात आता एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात चीड आणि संताप देखील व्यक्त केला आहे.